अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार झूलेलाल day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
जळगाव जिल्हा कारागृहामध्ये एका बंदीचा खून झाल्याप्रकरणी संशयित आरोपीला अटक करण्यात आली असून दरम्यान या प्रकरणी प्रभारी तुरुंग महानिरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर यांनी जळगाव जिल्हा कारागृहाला भेट दिली असून संध्याकाळी कारागृह रक्षकाला निलंबित करण्यात आल्याची माहिती आज दिनांक 11 जुलै रोजी संध्याकाळी 6 वाजता जळगाव जिल्हा कारागृह येथे या प्रसंगी दिली आहे. गेल्या 2 दिवसापासून छत्रपती संभाजीनगर येथील पथक देखील चौकशीसाठी आले असून डॉक्टर सुपेकर यांनी संबंधित कर्मचाऱ्यांची चौकशी सुरू केली आहे. कारागृहामध्ये बुधवारी 10 जुलै रोजी सकाळी मोहसिन असगर खान वय 25 राहणार भुसावळ याचा धारदार शस्त्राने कारागृहातील बॅरेक क्रमांक 4मध्ये संशयित आरोपी शेखर मोघे यांनी धारदार शस्त्राने खून केला होता. या प्रकरणी वरिष्ठ तुरुंग अधिकारी गजानन पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून शेखर मोघे याला अटक करण्यात आली आहे. दरम्यान गुरुवारी 11 जुलै रोजी प्रभारी तुरुंग महानिरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर यांनी संध्याकाळी भेट दिली असून पत्रकाराशी बोलताना ते म्हटले आहे की गुरुवारी कारागृहाची पाहणी केली, खून झाला ते घटनास्थळ पाहिले, सोबतच बंदी कारागृह अधिकारी कर्मचारी यांची चौकशी केली असून कारागृहाचे रेकॉर्ड तपासले आहेत. त्यानंतर प्राथमिकदृष्ट्या निष्काळजीपणा मिळून आल्याने कारागृह रक्षक गणेश पाटील यांना निलंबित करण्यात आल्याचे डॉक्टर जालिंदर सुपेकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे. कारागृह अधीक्षक अनिल वाडेकर, वरिष्ठ तुरुंग अधिकारी गजानन पाटील, PSI Deore यांच्यासह सर्व कर्मचारी देखील यावेळी उपस्थित होते.
ह्याच्यामध्ये एक शेखर मोघे नावाचा आरोपी आहे. त्यांनी एक मोहसिन खान म्हणून दुसरा, एकाच केसमधले दोन्ही आरोपी आहे आणि त्यांनी त्यांच्यामध्ये वैयक्तिक कारणामुळे त्यांचे त्या ठिकाणी वाद झाले आणि ह्या शेखर मोघेने त्या मोहसिन खानवरती चाकूने हल्ला केलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. या प्रकरणामध्ये चौकशी करत असताना कारागृहातील आमचे अधिकारी कर्मचारी यांच्याबाबत देखील चौकशी केली असताना एक कर्मचारी गणेश पाटील जे आहेत ते त्या ठिकाणी ड्युटीवर होते. त्यांच्या निष्काळजीपणामुळे हा प्रकार घडल्याचा प्राथमिक दिशा निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्या कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर तिथे जे इतर आमचे अधिकारी जे होते त्यांच्याकडे देखील या ठिकाणी चौकशी सुरू आहे.
निलंबनाची कारवाई किती दिवसाची सर? म्हणजे 3 महिने काय कशी?
नाही, निलंबनाची कारवाई, निलंबन त्याची जी पूर्ण चौकशी होईपर्यंत तो कालावधी असतो. त्याची पूर्ण चौकशी झाल्यानंतर त्या बाबतीत निर्णय घेतला जातो.
सर, तुम्ही आज या ठिकाणी कारागृहाची पाहणी केली आहे, घटना माहिती जाणून घेतलेली आहे. काय गोष्टी जाणून आणल्या सर तुम्हाला या ठिकाणी?
या ठिकाणी एकतर कारागृहामध्ये जी सुरक्षा आहे त्याच्यामध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांनी जास्तीत जास्त सतर्कता ठेवणे या ठिकाणी आवश्यक आहे. त्याचबरोबर जे आमचे कैदी बंधू आहेत त्यांची देखील मानसिक स्थिती किंवा त्यांच्यात असणारा ताणतणाव याबाबतीत देखील गांभीर्याने त्या ठिकाणी लक्ष देण्याची गरज आहे.
सर, या प्रकरणात जे हत्यार होतं चाकू, ते कारागृहात पोहोचलं होतं, नेमकं काही ते समोर आले सर, कसं आलं काय आलं?
त्या बाबतीत देखील चौकशी सुरू आहे. त्याबाबत सध्या चौकशी सुरू आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.